उठाया आधार केला न बाईनी दैवाच्या हवाली केला.
हा, कमरेवर हात ठेवून छानपैकी. हा सर, स्टॉप सर, स्टॉप स्टॉप. हा, मी राऊंड असा आहे. हे बघा, हे बघा, सांगणार आहे मी. ओळखी करून घ्या, हात मिळून घ्या एकमेकींना. म्हणा, बाई किती दिवसानं भेटली, गळ्यातलं कसं आहे, साडी कुठून घेतली. हा, सगळे ओळखी करून घ्या. झालं झालं झालं. हा हा, असं काही नाही. एक एक इथे, एक एक नाही, चार चार होते. हा राऊंड असा आहे. मी तू अ वहिनी थांबा हो. राऊंड असा आहे, मी एक नंबर सांगेल, त्याचा तुम्हाला ग्रुप करायचा आहे. मी 4 सांगेल, 5 सांगेल, 3 सांगेल, 2 सांगेल. ठीक आहे? ज्या ग्रुपमध्ये नसतील त्या आउट होतील. वहिनी, गेम कळाला? गेम कळाला नाही का? त्यांच्या गप्पा चालू होत्या. हा, मला माहित होतं ना. मी एक नंबर सांगणार आहे, त्याचा तुम्हाला ग्रुप करायचा आहे. एक ट्रायल घेऊया. सर म्युझिक, चला सर म्युझिक. चला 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 चला, नाचत नाचत एन्जॉय करा. हा, सगळ्यांनी एन्जॉय करायचंय. क्या बात आहे.